मोटरसायकलची धडक, दोन जबर जखमी. धुळे सुरत महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. सकाळी 11 वाजेच्या आसपास पायी चालणाऱ्या एकाला दुचाकीची धडक लागली. यामध्ये दोघे जखमी झाल्याची घटना घडली आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील डाबरी गावाच्या फाट्याजवळ अनिल देवल्या गावीत, राहणार डाबरी, तालुका नवापूर हा डोक्यावर जनावरांसाठी चारा घेऊन पायी जात असताना मागून भरधाव वेगात येणारी दुचाकी क्रमांक MH 39 AF 6771 याने अनिल गावित यास जोरदार धडक दिल्याने जबर जखमी झाला. तसेच दुचाकी दूरपर्यंत घसरत गेल्याने दुचाकीस्वार अरविंद दिलीप गावित, राहणार वागदी आहे, तालुका नवापूर हा देखील जखमी झाला. दोघा जखमींना 108 रुग्णवाहिकेने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, परंतु अनिल गावितची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यास तात्काळ जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. मुसळधार पावसाळ्यात महामार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने अपघाताच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. नवापूर गर्जना न्यूज विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे.